नमस्कार, मी आपली रंगकर्मी सायली. आपण प्रत्येक जण एका सुंदर जगाची संकल्पना करत असतो. स्वप्नवत आपण एक सुंदर जग पाहत असतो, ज्यामध्ये रंग असतील, झाडं असतील, फुलं असतील, सुगंध असेल, पक्षी असतील, प्राणी असेल, नदी असेल, मोकळा आकाश असेल आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मोकळा श्वास असेल, कोंडी नसेल तिथे. अशा स्वप्नाला आपण इच्छित असतो, पण ते सुंदर जग खरं तर संकल्पनेतच राहतं, वास्तवात मात्र ते जग काही उतरत नाही. रंगचिंतक मंजुल भारद्वाज the dot dot other world हे नाटक याच सुंदर जगाची संकल्पना घेऊन आपल्या समोर येणार आहे. एक असं सुंदर जग, ज्या सुंदर जगात कोणे एकेकाळी आपण जगत होतो. हो, विश्वाच्या निर्मितीपासूनचा पूर्ण इतिहास या नाटकात तुम्ही अनुभवाल, पाहाल. त्यावेळी आपण उत्क्रांती पथावर चालत होतो, उत्क्रांतीच्या मार्गावर आपण मार्गपरत होतो, पण आपण कधीच हा विचार केला नव्हता की मी निसर्गाला कसं ओरबाडेन, कसं कसं त्याचं शोषण करेन. आपण त्या मार्गावर चालत असतानाही शोध घेतले, जगण्याच्या गरजा पूर्ण केल्या, पण कधीच निसर्गापासून अलिप्त झालो नाही. पण आज आज आपण बघतोय की हा जो माणूस, जो कोणे एकेकाळी एप होता, माकड होता, त्याच्या पाठीचा कणा जसा ताठ झाला तसं त्याला कळलं की मी संपत्ती निर्माण करू शकतो, वर्चस्व करू शकतो. आणि या वर्चस्वाच्या चढाओढीत हा इतका मशगूल झाला की त्याने पहिला बळी घेतला तो निसर्गाचा, पहिला बळी घेतला तो आपल्या पंचतत्वांचा, ज्या पंचतत्वाने तो निर्माण झाला आहे. आणि ही ग्रीड, ही लालसा आज इतक्या टिपेला पोहोचली आहे की मला माहिती आहे माझा मृत्यू माझ्या समोर आहे, तरीही मला थांबायचं नाहीये. ही ही कसली वृत्ती आहे? खरं तर ना हे नाटक याच मानसिकतेवर प्रश्न करतं की आपल्याला माहीत असूनही का आपण डोळे झाक करतोय, का त्याच्याकडे दुर्लक्ष करतोय. आज संपूर्ण Ecology, संपूर्ण पृथ्वी, तिची जी हानी झाली आहे ती दुरुस्तीच्या पलीकडे आहे. म्हणजे या पूर्ण विश्वाचं काय होईल माहीत नाही, पण आपला विनाश नक्कीच आपण करणार आहोत. तर चला जरा समजूया, जरा विचार करूया की आपल्याला रंग हवे आहेत का? आपल्याला शुद्ध पाणी हवंय का? शुद्ध हवा, मोकळा श्वास हवाय का? आणि सर्वात महत्वाचं, कोणत्याही आजाराशिवाय आपल्याला जगायचंय का? आपण श्रीमंत, गरीब, धर्म, जात, स्त्री पुरुष, काळा गोरा, प्रांत, भाषा, देश या सगळ्यामध्ये अडकत राहिलो, पण आपली खरी गरज कधीच ओळखू शकलो नाही की आपली खरी गरज आहे प्रकृती. आज खरं तर ना प्रदूषण बाहेर नाही, तर प्रदूषण आपल्या आत आहे. चला आपल्या आतल्या प्रदूषणाला जरा स्वच्छ करूया, म्हणजे ही बाहेरची पृथ्वी, हा बाहेरचा परिसर खूप स्वच्छ आणि सुंदर होईल.
आम्ही रंगकर्मी या विषयाला घेऊन आलो आहोत, त्याचं गांभीर्य, त्याची कळकळ आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. पुण्यामध्ये बालगंधर्व रंगमंदिर येथे या नाटकाचा प्रयोग दहा मेला म्हणजे येणाऱ्या शनिवारी संध्याकाळी साडेपाच वाजता प्रस्तुत होणार आहे. तर नक्की भेटूया या नाटकाला आणि विचार करूया की आपण नक्की कुठे जाणार आहोत. चला भेटूया मग. हम है.